शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे, शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही मावळे, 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 आम्ही मावळे, मावळे, मावळे.
प्रथम स्वराज्य जननी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांना माझं अभिवादन. तसेच स्वराज्य संस्थापक शहाजी राजे भोसले आणि स्वराज्य स्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. दिनांक तेरा जुलै सोळाशे साठ रोजी सहाशे मावळ्यांनी एक दिव्य पराक्रम केला. त्यांनी आपल्या राजाला मृत्यूच्या तोंडातून बाहेर काढलं आणि तोच प्रसंग मी या ठिकाणी सांगणार आहे. बारा जुलै सोळाशे साठ रोजी राजे घेऊन पन्हाळगडावरून विशाळगडाकडे निघाले. पन्हाळगड ते विशाळगड हे अंतर होतं पासष्ट किलोमीटरचं. वाट सरळ नव्हती. त्यांना हा सगळा प्रवास जंगलातून डोंगरदऱ्यातून करायचा होता. वरून धोधो पाऊस कोसळत होता, नदी नाल्यांना पूर आलेला होता. प्रवास अतिशय कठीण होता. घोडे आवाज करतात म्हणून प्रवासासाठी घोड्यांचा वापर करता येत नव्हता. त्यामुळे या सगळ्यांना हा सगळा प्रवास पायी पार पाडायचा होता. त्यासाठी महाराजांनी सोबत घेतले ते बाजीप्रभू देशपांडे आणि आसपासच्या प्रदेशाची चांगली माहिती असलेले जेधे आणि बांदल. महाराज सिद्धीला भेटायला येणार यामुळे वेढा थोडा सैल झाला आणि याच संधीचा फायदा घेऊन महाराज आणि इतर मावळे गडावरून उतरले आणि ते थेट विशाळगडाकडे निघाले. या योजनेचा दुसरा भाग म्हणजे शिवा काशीद हे महाराजांची वेशभूषा करून सिद्धीच्या सैन्याची दिशाभूल करण्यासाठी निघाले. परंतु ते मधीच पकडले जातात आणि सिद्धीला जेव्हा कळतं की हे शिवाजी महाराज नसून दुसरेच कोणीतरी आहेत आणि शिवाजी महाराज इथून निसटले, तेव्हा ते शिवा काशीद याला ठार मारतात आणि सिद्धी मसूद या आपल्या सैन्याला पाच हजाराचं सैन्य घेऊन महाराजांमागे पाठवतात. आता महाराज आणि इतर मंडळी रात्रभर चालून बावन्न किलोमीटरचा प्रवास करून सकाळी सहा ते सातच्या सुमारास घोडखिंडीपर्यंत येऊन पोहोचतात आणि त्यांना कळतं की सिद्धी मसूद हा पाच हजाराचं सैन्य घेऊन आपल्या मागावरती आलेला आहे. आता पाच हजार सैन्यासोबत सहाशे मावळ्यांना लढणं हे तर काही शक्य नव्हतं आणि उरलेला प्रवास हा मोकळ्या मैदानाचा होता. त्यामुळे बाजीप्रभू एक धाडसी निर्णय घेतात. ते राजांना म्हणतात, राजा तुम्ही तीनशे मावळं घेऊन विशाळगड गाठा, तोपर्यंत आम्ही इथं खिंड लढवतो. आणि राजांना शब्द देतात की राजा, जोपर्यंत तुम्ही विशाळगडावरती पोहोचत नाही तोपर्यंत, जोपर्यंत माझ्या कानावरती तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत यमालाही ही खिंड पार करण्याची परवानगी नाही.
असे बोलून बाजीप्रभू महाराजांना तिथून निघण्यास सांगतात आणि बाजीप्रभू आता खिंड लढवण्यासाठी सज्ज होतात. आता या सगळ्यांना काही फरक पडत नाही की आपण रात्रभर चालत आलोय, रात्रभर चालून चालून आपले पाय सुजले, आपल्या पायात काटे खुडले, दगड धोंडे रगडले, काटेरी झाडातून पसरून येताना काटेरी फांद्या आपल्या अंगाला घुसल्या. इतकं असूनही या सगळ्यांपैकी कोणाचाही आत्मविश्वास कमी झाला नाही, कारण त्यांना आपल्या शक्तीवर आणि आपल्या सामर्थ्यावर विश्वास होता. शिवाय यांच्यासोबत पुरेसा असा शस्त्रसाठाही नव्हता. आहे त्या परिस्थितीत त्या तीनशे मावळ्यांना या नवीन आलेल्या ताज्या दमाच्या फौजेशी लढायचं होतं, ज्यात अडीच हजार पायदळ आणि अडीच हजार घोडदळ होतं. शिवाय सोबत चांगली शस्त्रास्त्रे सुद्धा होती. त्यासाठी बाजीप्रभूंनी गनिमी काव्याने खिंड लढवण्याचे ठरवले. त्यांनी आपल्या सैन्याच्या तुकड्या पाडल्या. पहिली तुकडी पाडली ती शंभर मावळ्यांची, जी खिंडीच्या तोंडाशी थांबणार. आता सिद्धी मसूदकडे जरी पाच हजाराचं सैन्य असलं तरी ते एकाच वेळी खिंडीत येऊ शकणार नव्हतं आणि एकदाच सगळं सैन्य हल्ला करणार अशी युद्धनीतीही नसते. त्यामुळे सिद्धी हा एक एक हजार सैन्याच्या तुकड्या करून पाठवणार आणि एक हजार सैन्याशी लढण्यासाठी खिंडीच्या तोंडाशी उभे असणार ते शंभर मावळे आणि या सगळ्यांच्या समोर उभे असणार ते दोन्ही हातात सहा सहा किलोचे दांडपट्टे घेऊन बाजीप्रभू देशपांडे. आता या शंभर मावळ्यांना एक हजार सैन्याशी लढणं म्हणजे एका एका मावळ्याला दहा दहा सैन्यासोबत लढायचं. आता लढता लढता कोणी जखमी झालं तर दुसऱ्या मावळ्यावर वीस जणांची जबाबदारी येईल. त्यासाठी बाजीप्रभूंनी तीस पस्तीस मावळे मदतीसाठी ठेवले आणि जर कोणी ही फळी भेदून पुढे गेला तर त्यासाठी खिंडीच्या आतमध्ये पाच पाच सैन्याच्या तुकड्या उभ्या ठेवल्या. तसेच यांनाही पार करून चुकून कोणी जर खिंडीच्या शेवट शेवटच्या टोकापर्यंत गेलं तर त्यासाठी बाजीप्रभूंनी आणखी तीस पस्तीस मावळे आधीच सज्ज करून ठेवले होते. घोडखिंडीपासून विशाळगड तेरा किलोमीटर अंतरावर होता. महाराज एका प्रहरामध्ये म्हणजे तीन तासात विशाळगडावरती पोहोचणार होते, परंतु विशाळगडालाही जसवंत दळवी या सरदाराचा वेढा पडलेला. आता महाराजांना हा वेढा फोडून गडावरती जायचं होतं, परंतु हे सगळे पाच आठ किलोमीटरचं अंतर चालून आलेले, दमलेले, थकलेले होते आणि अशा परिस्थितीत या सगळ्यांना लढायचं होतं. तिकडे बाजीप्रभू, त्यांचे बंधू फुलाजी प्रभू, रायाजी बांदल आणि इतर मावळे जीवाच्या आकंदाने लढत होते. सगळे रक्ताने लाल झालेले, शरीरावरती जखम होण्यासाठी एकही जागा शिल्लक राहिली नव्हती. अशा परिस्थितीत हे सगळे जो समोर येईल त्याला कापत होते. संपूर्ण खिंडही रक्ताने लाल भडक झालेली. बाजीप्रभू दोन्ही हातात दानपट्टा फिरवताना जणू समोर साक्षात यमराजच उभा आहे असे सिद्धी मसूदला वाटू लागले. यांना हरवून खिंड पार करणे शक्यच नाही तर अशक्य आहे.
असे त्याला वाटू लागले. तेव्हा त्याने ठरवले की त्यांच्या सेनापतीला मारले म्हणजे हे सगळे माघार घेतील. आणि त्याने एका बंदूकधाऱ्याला बोलावले आणि सांगितले की यांच्या सेनापतीला मार. त्या बंदूकधाऱ्याने नियम धरला, परंतु त्याला कळतच नव्हते की यांचा सेनापती कोण आहे, कारण प्रत्येक जण हा एका सेनापती सारखाच लढत होता. तेव्हा सिद्धी मसूदने जे बाजीप्रभूंचं वर्णन केलंय ते इतिहासात अजरामर झाले. तो म्हणतो, जो इस सब में सबसे ज्यादा रक्त से लाल हुआ है, जिसके सिर के बाल से लेकर पैर के नाखून तक रक्त बह रहा है, वो है इनका सरदार. आता तो बंदूकधारी येतो आणि तो नेम धरतो. त्याला त्याच्या समोर असा व्यक्ती दिसतो आणि तो गोळी चालवतो. गोळी सैन करत जाते आणि बाजीप्रभूंच्या छातीत लागते. आता बाजीप्रभूंच्या डोळ्यासमोर अंधार येतो आणि ते खाली पडतात. त्यांना समोर साक्षात मृत्यू दिसतो. परंतु दुसऱ्या क्षणी आठवण होते की माझ्या कानावरती अजून तोफांचे आवाज आलेले नाही, म्हणजे माझं राजा अजून गडावरती सुखरूप पोहोचलं नाही. आणि जोपर्यंत माझं राजा गडावर सुखरूप पोहोचत नाही तोपर्यंत मृत्यूलाही बली नेण्याची परवानगी नाही. आणि बाजीप्रभू धाडकन उभे राहतात आणि परत लढू लागतात. काय म्हणा या वेडेपणाला, काय म्हणा या स्वामी निष्ठेला. अखेर राजे विशाळगडाचा वेढा पुरून मोडून गडावरती पोहोचतात. त्यांनी तोफेला बत्ती दिली. तिकडे तोफेचा आवाज कानावरती येताच बाजीप्रभूंची तलवारीची गती सैल झाली. त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले आणि तोच एक वार झाला आणि बाजींचं मस्तक धडा वेगळं झालं. आणि एका मागून एक अनेक असे तलवारींचे वार झाले आणि बाजीप्रभू खाली कोसळले. खिंड लढवताना या सगळ्या तीनशे मावळ्यांना वीर मरण आले. त्यांच्यापैकी एकही जण जिवंत राहिला नाही. ती घोडखिंडही या मावळ्यांच्या पराक्रमाने, या मावळ्याच्या निष्ठेने पावन झाली. आणि आजही या खिंडीचा प्रत्येक दगडधोंडा मावळ्यांच्या पराक्रमाचा व शौर्याचा साक्षी देत उभा आहे. अशा प्रकारे अशक्याचं दिव्य करून या मंडळींनी स्वराज्याच्या कुलदीपकाला, आपल्या राजाला मृत्यूच्या तोंडातून सुखरूप बाहेर काढलं. या अशा शूरवीर मावळ्यांना रक्ताच्या प्रत्येक थेंबाकडून माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. इतकं बोलून मी माझ्या वाचनाला विराम देतो. आणि ज्यांच्यामुळे मला या व्यासपीठावर येऊन बोलण्याची संधी प्राप्त झाली अशा सगळ्यांचा मी आभारी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर हर.
बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार दरबार झाला.
गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, हे नाव तेच अफजल खाने, चिता लागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवसाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुर्मीत. तेच घोड दळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी धाव हत्तीच पळ, वाहणारा गप खळखळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत घेतली खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. खान तोहीच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ, पण आई जिजाऊ काय म्हणाल्या?
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याड तुम्ही पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. आला बहुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यासी नाही जाणीव शेतीची, त्यासी नाही जाणीव शेतीची, त्यासी नाही जाणीव शेतीची. अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी करील काय कल्पना युक्तीची जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान दौलत लुटत आला, खान दौलत लुटत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. बरं का, जीवा महाला नावाचा डोंबारी होता. अहो म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिव. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs> खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी. जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी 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 जी. पण आपला राजा पण काय कच्चा दूरचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, झाला त्याची चावल भारी. जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिरहा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानानं अभिमान मानिला, खानानं अभिमान मानिला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर वाद झाला, खर खर वाद झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये.